वन विभाग द्वारा लगभग सात दशक से अधिक समय के बाद भारत में आ रहे चित्तों के आगमन की इवेंट के रूप में मनाने का फैसला किया गया है। इस दिशा में तैयारियां भी शुरू हो गई है। सन उन्नीस सौ बावन में राजस्थान, मध्य प्रदेश में चित्ता पूरी तरह से खत्म हो चुका था, इसकी जानकारी मिली थी। अब बहत्तर साल के पश्चात सत्रह सितंबर को ये चित्ते लाए जा रहे हैं। जानिए इसके बारे में क्या कहते हैं।
मेळघाट व्याघ्र प्रकल्पातर्फे कुलाडा सभागृहामध्ये आयोजित चित्ता पुनर्ओळख कार्यक्रममध्ये आम्ही आयोजित केलेल्या या प्रोग्राममध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. येथे उपस्थित सर्व शालेय विद्यार्थी, शिक्षकवृंद, या सर्वांना अमरावती जिल्ह्यातील सर्व शाळांना चित्ता प्राण्याविषयी पुनर्ओळख कशी व्हावी, त्याविषयी प्राण्याची कशी माहिती व्हावी, संपूर्ण इतिहास, चित्ता कशा प्रकारे आपल्या देशामधून हद्दपार झाला आणि पुन्हा यावर्षी परत आपल्या देशामध्ये चित्ता हा परत येत आहे, याबद्दल चित्ता प्राण्याची ओळख पुनर्ओळख म्हणून आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की एकोणीसशे बावन्न मध्ये भारतामधून चित्ता हा हद्दपार झालेला होता, कारण चित्त्यास लागणारा जो जंगल भाग असतो, सपाट भाग, वाळवंट भाग, झाडीझुडपी, तो आपल्या देशामध्ये अतिक्रमणामुळे, इंडस्ट्रीजमुळे जो आपला जंगल वाढलेला आहे, अतिक्रमण झालं, त्यामुळे संपुष्टात आलेला होता. आणि त्यानंतर परत दोन हजार वीस मध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर आपल्या देशामध्ये परत एकदा मध्य प्रदेशामध्ये व्याघ्र प्रकल्पात चित्ता हा पुनर्स्थापित होत आहे. त्यामुळे आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. आयुर्मान हे बारा ते तेरा किलो, बारा ते तेरा वर्ष तो आपले जीवन जगतो. तर चित्त्याची हे पुनर्ओळख म्हणून आपण सर्व शालेय प्रोग्राम घेतलेला आहे आज आणि आज या कार्यक्रमाची सुरुवात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. धन्यवाद.
मी तेवढी तुम्हाला माहिती सांगते. चित्ता हा शब्द संस्कृतमधून आलेला आहे. संस्कृत संस्कृतमधून आलेला. संस्कृत म्हणजे विविध रंगी, सुभू सुभूमित किंवा रंगवलेला. चित्ता हा पृथ्वीवरील सर्वात वेगवान प्राणी आहे, ज्या ज्याचा वेग वन हंड्रेड थर्टीन किलोमीटर तासी आहे. धावताना तो त्यांच्या शव शेपटीचा वापर करून वजन वाढवण्यास मदत करतात. वजन फिफ्टीन ते थर्ट फिफ्टीन ते सिक्स्टी फोर किलो आहे. जीवन कालावधी ट्वेल्व ते थर्टीन वर्ष. चिंता रोज त्याचे सकाळ चित्ता रोज सकाळी उशिरा आणि संध्याकाळी शिकार करतो. चित्ता गर्जना करू शकत नाही, त्याऐवजी तो कुरळ वाढतात आणि गुगरतात. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव गजेंद्रसिंह धन्नावत, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा, कॅम्प, अमरावती. आज मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या फुलाढाब या सभागृहात चित्ता पुनर्ओळख कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यात मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे सर्व कर्मचारी, अधिकारी व तज्ज्ञ मार्गदर्शक प्रफुल्ल सावरकर सर यांनी चित्त्याबद्दल आम्हा सर्व विद्यार्थ्यांना, आमच्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती दिलेली आहे. करिता त्यांचे धन्यवाद.